ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया लक्ष्मीनारायण बोल्ली यांची मराठीमध्ये अनुवादित मूळ तेलुगू कथा जगदीश चंद्र बोस. मार लागला की आपण वेदनेनं विवळतो, रडतो सुद्धा. प्राणी पक्षी सुद्धा वेदनेनं कळवळतात, हे आपल्याला ठाऊक आहे. मग झाडांना रोपट्यांना मार लागल्यास ते विवळतात का? होय, त्यांना वेदना होतात, कारण त्यांना सुद्धा प्राण आहे. एवढंच नव्हे तर ते माणसांप्रमाणे झोप घेतात, आनंदी होतात, त्यांना स्पर्शाची जाणीव होते. असा सर्वप्रथम शोध शास्त्रज्ञ सर जगदीशचंद्र बोस यांनी लावला. ते भारतीय असल्यानं त्यांचा आपणास अभिमान वाटतो. इसवी सन अठराशे अठ्ठावन्न साली बंगालमध्ये सर जगदीशचंद्र बोस यांचा जन्म झाला. त्यांचे वडील भगवानचंद्र बोस हे प्रख्यात न्यायाधीश होते. इतरांच्या कल्याणासाठी झटणारे म्हणून त्यांची ख्याती होती. अनेकदा चोरांना सुद्धा सन्मार्गावर आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. जगदीशचंद्र बोस हे लहानपणापासूनच आपल्या अवतीभोवती दिसणाऱ्या प्रत्येक बाबीबद्दल कुतूहलानं वडिलांना प्रश्न विचारत. वडीलसुद्धा न चिडता त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांच्यातील जिज्ञासू वृत्ती वाढवत असत. शेतकऱ्यांची मुलं त्यांचे शाळकरी मित्र होते. त्यांच्याकडून झाडांबद्दल त्यांना विविध माहिती ऐकायला मिळत असे. त्यामुळं त्यांना झाडांविषयी विशेष आकर्षण वाटू लागे. महाविद्यालयात शिकताना ते एका वसतिगृहात राहत असत. त्या वसतिगृहाच्या बाजूला एक छोटीशी बाग निर्माण करून ते त्यातील झाडांवर विविध वैज्ञानिक प्रयोग करत राहायचे. तेथील त्यांचा भौतिकशास्त्राचा अभ्यास पाहून थक्क झालेल्या प्राचार्याने त्यांना उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवण्याचं ठरवलं. त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. परदेशी पाठवणं आर्थिकदृष्ट्या परवडणारं नव्हतं. वडिलांनी त्यांना परदेशी पाठवण्यास नकार दिला, परंतु आईनं आपल्या अंगावरचे दागिने विकून त्यांना परदेशी पाठवलं. परदेशात त्यांनी तीन वर्षे वृक्षशास्त्राचा अभ्यास केला. वृक्षांवर अनेक प्रयोग केले. मनुष्य प्राणी आणि वृक्षजीव यात खूपसं साम्य असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. प्राणीमात्राप्रमाणेच झाडांना सुद्धा जीव आहे. ते श्वासोच्छ्वास करतात, रात्रीच्या वेळी झोप घेतात, विषबाधेनं मरतात, अशी माहिती त्यांनी जगास दिली.
जगदिशचंद्र बोस यांच्या या अभ्यासावर परदेशी शास्त्रज्ञांचा विश्वास बसला नाही. त्यांनी त्यांची कुचेष्टा केली, तरीसुद्धा ते निराश झाले नाहीत. त्यांनी लावलेल्या शोधाची प्रचिती देण्यासाठी आवश्यक अशा उपकरणांची निर्मिती त्यांनी स्वतःच केली. इंग्लंडमध्ये भरलेल्या शास्त्रज्ञांच्या महासभेत त्यांनी आपला शोध उपकरणांच्या साहाय्यानं सिद्ध करून दाखवला. जगातले सारे शास्त्रज्ञ आश्चर्यानं थक्क झाले. त्यांनी लावलेला हा शोध सत्य असल्याचा निर्वाळा देत साऱ्या शास्त्रज्ञांनी त्यांची वाहवा केली. एकदा फरीदपूर येथे उत्सव पाहण्यासाठी ते गेले होते. तेथील लोक ताडाच्या झाडाची पूजा करताना त्यांनी पाहिलं. ते झाड सुमारे तीन चार मीटर उंचीचं होतं. ते झाड जमिनीकडे झुकलेलं असायचं. सकाळी ते झाड काहीसं ताठ, तर संध्याकाळी जमिनीकडे झुकलेलं दिसायचं. इतर वृक्षांत न दिसणारा हा गुण ह्या झाडात आहे असं समजून लोक त्या झाडाला देवाचं झाड म्हणून पूजा करू लागले, नवस बोलू लागले. तेव्हा जगदिशचंद्र बोस यांनी आपली उपकरणं त्या झाडाला लटकावून त्याचं काही दिवस निरीक्षण केलं आणि या झाडातील हा विशेष गुण इतर झाडांमध्ये देखील आहे हे त्यांनी लोकांना पटवून दिलं आणि त्यांच्या मनातील अंधश्रद्धा काढून टाकली. सर जगदिशचंद्र बोस हे जसे महान शास्त्रज्ञ होते तसे ते थोर देशभक्तही होते. त्या काळात आपल्या देशात प्रयोगशाळांची संख्या फार कमी होती. तेव्हा त्यांनी कलकत्ता, कोलकाता येथे प्रयोगशाळेची निर्मिती केली. आपली सारी संपत्ती त्यांनी त्या प्रयोगशाळेस देऊन टाकली. पुढं ती प्रयोगशाळा बोस संशोधन केंद्र म्हणून प्रसिद्धीस आली. आयुष्यभर ते संशोधनाचं कार्य करत राहिले. इसवी सन एकोणीसशे सदतीस साली वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं.